नमस्ते, Smitas Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची खमंग आणि खुसखुशीत अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप वरी तांदूळ आणि पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. तो आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि त्याची रव्या रवाळ अशी पावडर तयार करूया. इथे तुम्ही बघू शकताय, मस्त अशी रवाळ अशी पावडर त्याची तयार झालेली आहे. जसा आपला जाड रवा असतो तशी त्याची पावडर झालेली आहे. ती आपण आता मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये एक चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट आहे ती घातली आहे. दोन चमचे दही घालूया, चवीनुसार मीठ घालूया त्यात आणि थोडंसं मिक्स करूया. इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, सोलून पाण्यात घालून ठेवला होता. तो आता आपण मीडियम साईजच्या किसणीवरती किसून घेणार आहोत. असा मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता तो आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी बटाटा दोन वेळा चांगला धुवून घेतलेला आहे. आता आपण पाण्यातून काढून जो आपला रवा आहे साबुदाणा आणि वरी तांदळाचा, त्याच्यामध्ये आपण असा घट्ट पिळून घालायचा. पाणी अजिबात घालायचं नाही त्यातलं. आता त्याच्यात आपण पाव कप शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो आपण त्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्ही उपवासाला कोथिंबीर कोथिंबीर खात नसाल, नाही टाकलात तरी चालेल. आता थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं सैलसर असं बॅटर तयार करून ठेवूया. असं आपलं बॅटर चांगलं तयार झालेलं आहे. आपण ते आता वरती झाकण ठेवूया आणि एक पंधरा ते वीस मिनटं रेस्टला ठेवूया. इथे मी एक मिक्सिंग बा बाउल घेतला आहे छोटा मिक्सरचा जार. त्याच्यामध्ये दोन तीन मिरच्या घालूया. अर्धा इंच आलं घेतलं आहे, एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा जिरं घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून त्याची मस्त अशी मी बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आता ह्या चटणीवरती आपण फोडणी घालूया. फोडणीच्या भांड्यामध्ये मी एक चमचा तूप गरम करून घेतलं आहे, त्यात अर्धा चमचा जिरं आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घालूया आणि गरमागरम फोडणी आपण चटणीवरती घालूया. मिक्स करूया थोडी आणि वरती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. इथे आपलं बॅटर पण छान सेट झालेलं आहे.
तुम्ही बघू शकताय बॅटर आपलं थोडं घट्ट झालेलं आहे. साबुदाण्याने पाणी थोडं शोषून घेतलेलं आहे त्यातलं. आपण आता आपला नाश्ता तयार करायला घेऊया. इथे मी गॅसवर नॉनस्टिकची छोटी कढई ठेवलेली आहे. तुमच्याकडे कढई नसेल, तुम्ही पॅन डोश्याच्या तव्यावरती केलात तरी चालेल. पण कढईमध्ये थोडंसं तूप घालूया अर्धा चमचा आणि तूप सगळीकडे लावून घेऊया व्यवस्थित. आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं त्यातलं एक मोठा चमचा बॅटर घ्यायचं आणि कढईमध्ये घालून व्यवस्थित पसरवून घ्यायचं. छान त्याला गोल असा आकार येतो आणि वरती झाकण ठेवून हे आपण एक तीन मिनटं चांगलं एका साईडनी शेकवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय त्याला बाजूनी असा मस्त बदामी रंग आलेला आहे, म्हणजे खालच्या साईडनी नाश्ता आपला छान शेकलेला आहे. वरून थोडंसं तूप सोडूया आणि हे आपण जे पॅनकेक म्हणा किंवा थालीपीठ म्हणा किंवा गारवीट म्हणा असं आपलं तयार झालेलं आहे. मस्त एकदम कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय खरपूस एकदम भाजलं गेलेलं आहे. पुन्हा वरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपण दुसऱ्या साईडनी पण शेकवून घेणार आहोत. असा आपला नाश्ता खमंग खुसखुशीत एकदम वास पण छान सुटलेला आहे, असा तयार झालेला आहे. अशीच मी आता सगळे आपले नाश्ता हा तयार करून घेते आणि आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी प्लेटमध्ये आपण जी चटणी वाटली ती घेतली आणि एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. असा आपला नाश्ता मस्त तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की करून बघा. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असा खुसखुशीत असा वरून एकदम कुरकुरीत आणि आतून असा खुसखुशीत असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. असाच तुम्ही पण करा. आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.